शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, विमा वितरणास सुरुवात. आठवडाभरात 1,92,000 शेतकऱ्यांना भरपाई. यंदा वेळेआधीच दाखल होणार मान्सून. कापसाचे क्षेत्र यंदा 3 लाख हेक्टरने घटणार, कृषी विभागाची माहिती. चालू आर्थिक वर्षात खरीपाचे 10 लाख हेक्टर क्षेत्र कमी होईल. 24,73,000 क्विंटल बियाणे उपलब्ध. भाववाढीच्या अपेक्षेने मागील वर्षाचे सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरात. यंदा पेरावं काय आणि जगावं कसं, शेतकरी झाले हवालदिल. सध्या कांद्याच्या दराबद्दल पाहिलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची आवक आलेली आहे 12,697 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 700 व जास्तीत जास्त दर मिळतोय 2100 व सरासरी दर मिळतोय 1400 रुपये.